नमस्कार, दंडवत. sugranicha khopa या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता आपण व्लॉगला सुरुवात करूया. आता आपलं आज फर्निचरचं काम संपत आलं आहे. आपलं आज मटेरियल अजिबातच नाही आहे, आता संपलं, थोडंफार आहे तर आपण स्टोअर रूममध्ये ठेवून दिलं आहे. आता आपण आज वॉश बेसिंगचं काम करणार आहोत, हे काम करणार आहोत आज आपण. आता हे टेबल स्पॉट आहे हा आणि आपण याचं काम करणार आहोत आज. आता जवळपास दिवाळी आपल्या दाराशी येऊन पोचली आहे आणि माझे आतापर्यंत हे दुसरेच कामं चालू होते म्हणून काहीच कामं झालेले नाही आहेत. मग आता दुसरं तर काही नाही, करावे लागतील थोडेफार का असेना, आपण कामाला सुरुवात करूया. आणि आज ता ताई शाळेत गेली माझी आणि मला अडथळा आणू नये म्हणून आनंदीला पण घेऊन गेली ती आज तिच्यासोबत. आणि मग आराध्य घरी आहे आणि आराध्य आणि मी आम्ही दोघं मिळून जेवढं होईल शक्य तेवढं करणार आहे, कारण की ताईला उद्या सुट्टी लागणार आहे आणि परवा तर ते त्यांच्या गावाला जाणार आहेत. मग माझ्याने एवढं होणार नाही म्हणून ते होईल तेवढी मला मदत करतील. तर चला तर मग आराध्य आणि मी आम्ही आज काय काय कामं करतो हे तुम्हाला दाखवणार आहे, रोजची दिनचर्या. हे अनारशांचे तांदूळ आहेत आपले, हे चार दिवस भिजत टाकले होते मी, हा चौथा दिवस आहे. रोज पाणी बदलवायची म्हणून आज वाळवणार आहे. आणि आपल्याकडे चक्की आहे, तिला घरघंटी नाही म्हणता येणार, बऱ्यापैकी मोठी आहे. तर मग तिच्यावर आपण दळून घेऊ आणि मग पुढची प्रोसेस दाखवेल तुम्हाला मी. आराध्य हा दूध पितोय.
बघा आज आम्ही चालू केली दिवाळीची साफसफाई. आजी आता दगडाचा रॅक पुसते. ते कामवाल्याने, ते मामा होते ना कार्पेंटर, त्यांनी करून दिलं रिकामा. आता फर्निचरचं काम झालंय. बघा आजी कशी टाक करते. पहिले तर ओपनच राहायचं ना, पेपर टाकलेले राहायचे ना आजी पहिले,
हो हो
मग काय धुळीचा काही वांदाच नाही राहायचा.
पण माझा हा बघा आराध्य कसा साफसफाई करतोय. आता हा आपल्याला धुवूनही घ्यायचा आहे ओटा, ओटा ओट्याची जी भिंत आहे फरशी ती पण धुवून घ्यायची. पण आता तो ते एक जर स्टँडला जे काही आपलं हे लागलेलं आहे पी ओ पी ते काढतोय आधी आणि मग आम्ही धुणार आहोत ते.
पी ओ पी. हे बघा आम्ही कसं धुतलं बाहेरचा पोर्च, खूपच घाण झाली होती, मोटर लावून धुवून टाकलं. मग
माझ्याकडे दाखव.
हे बघा, हे बघा आजी आता खिडक्या धुतल्या, घरामध्ये पाणी आलं होतं, आजी ते काढते. डाग पडले वाटतं भिंतीवर. पाणी आणू का आजी त्याच्यासाठी काढायला? हा तर मंडळी आपले आपला ट्रायपॉड आलेला आहे आज. लॅपटॉपच्या बॉक्समध्ये पाठवले वाटतं.
हे अन्न
काय कैची? चला कैची आण. इथून फोडायचं बाकी ना. ये काय आलं? कॅन्डल्स आले आहे की लाईट. याच्यात पण काहीतरी होतं ना. हे बघा आपलं ट्रायपॉड आलेलं आहे.
आपल्या दादाने ट्रायपॉड पॉड पाठवलेलं आहे आपल्यासाठी.
हा हा हा.
आणि आणि इकडे आपल्यासाठी दिवाळीला मेणबत्त्या पाठवल्या दादाने.
हे बघा हे रिमोट आहे त्याचं. हे बघ, हे पण खोलून दाखवलं ट्रायपॉडचं. हे बघा
असा आहे आपला
पहिला ट्रायपॉड आहे.
ट्रायपॉड आहे आपला हा. आणि मेणबत्त्या आहेत या बॉक्समध्ये.
हो, टी लाईट कॅन्डल्स मामाने पाठवलेले आहेत ना.
हो, ते फोडून दाखव ना.
हा थांब दाखवतो. टुम टुडुम टुम टुडुम टुम टुडुम टुम टुम टुम. याची केबल नाही आली वाटत.
आणि माझा दादा आहे ना, प्रत्येक दिवाळीला किंवा ज्या लागणाऱ्या वस्तू त्या ऑनलाईन पाठवत असतो. मग दादाला असं वाटलं आता दिवाळीला पण त्या आई एकटीच आहे, एवढ्या पणत्या ते लावण्यापेक्षा पणत्या तर लावूच आपण, दिवे तर लावूच आपण, पणत्या म्हणतो आमच्याकडे दिव्यांना दिवाळीचे, ते तर लावूच आपण थोडेफार प्रमाणात. पण त्याला वाटलं जास्त आई लावू शकणार नाही एकटी असल्यावर सुद्धा.
हे बघ किती आहे. आ हा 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 बापरे.
मग दादाने आपल्यासाठी हे पाठवलं आहे, हे दिवे पाठवलेत म्हणजे
दोन तीन चार पाच, हे पन्नास आहे आणि अजून खाली आहे पन्नास पन्नास दीडशे दीडशे
पन्नास नाही शंभर आहे, शंभर दिवे पाठवले दादाने
नाही ना, तीन सेट आहे अजून खाली.
आपल्यासाठी.
दोनशे तर आहेत.
चालेल तर मग
तर आता आजी आली आहे भाजी घेऊन. चला आता बघू आपण आजीने काय भाजी घेतली.
भाजीवाला दाखवून दे, भाजीवाला मस्त भाजी दाखवून दे नुसती बाहेर चुपचाप पटकन भाजी दाखवून दे.
काय काय
अरे भाजीची गाडी दाखवून दे नुसती, एवढं त्यांचं लक्ष न गेलं बापरे.
तर हे बघा आमच्या
दिसली दिसली का स्पष्ट?
तर आमच्याकडे ना रोज एक भाजीची गाडी येते. आजी तिथूनच भाजी घेते. ते बाबा ओळखीचे. आजीने इतके केळी घेतली आजी.
ही पोकळ्याची भाजी घेतली
कितीला भेटली?
वीस रुपयाला आणि केळी घेतली
काय डझन होती आपल्याकडे?
पन्नास रुपयाची.
हा, ते आमच्याकडे तर चाळीसला भेटते मुंबईकडे.
आणि हे वांगे घेतले छान असे ओरिजिनल बैंगनी कलर आहे त्यांना, वांग्याचा कलर आहे बैंगनी कलर म्हणता याला, ओरिजिनल आहे ते. पहिले असेच वांगे
वे बदलून आणले बघ,
आपलं भांडण
एकदम गोलमटोली. आपला आणू चलो.
असं दिवसभर फालतू फालतू. बघा सकाळचे कामं आता चालू झाले आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. हा आहे आराध्य. ही केळी घेतली मी, भाजी घेतली, दारावर भाजी आली होती तर मग मी भाजी घेतली. आता झाली तर मग आपली बटाट्याची भाजी मी थोडी पातळच केली. आपल्याला भाकर बरोबर काही पोळी भाकर दोघं आहे, मग भाकरीबरोबर जरा पातळच भाजी चांगली असते म्हणून मी जरा पातळच केली.
असं भारी मस्त पुसून टाकलं. थोडीशी मी पण मदत केली थोडी थोडी. हे बघा शेगडी कशी चमकते. हे बघू शकता तुम्ही, सगळं चमकते कसं. पूर्ण भिंत धुतली आजीने. हे बघा, दे देव्हार बाजूला ठेवून केलं होतं. आता मी या रॅकमध्ये पेपर टाकून दिले. आजी रचणारे. आजी पण काय काय ठेवशील याच्यामध्ये?
आपल्या नेहमीच्या वस्तू
जे पहिलं होतं तेच. का इथे ना ट्रॉल्या लावणार आहेत उद्या. फोन आला त्या ट्रॉल्यावाल्या वाल्यांचा, तर आजीने आजच पुसून घेतलं. तिथे सामान काढून मी तो व्हिडिओ काढू शकलो नाही. तर इथे ओव्हन ठेवायला पण हे बघा, इथे ओव्हन ठेवलेलं आहे. आजी मग एअर फ्रायर कुठे ठेवणार आहे आता?
एअर फ्रायर त्या दुसऱ्या कपाटात,
इथे सॉकेट करावं लागेल.
ते एअर फ्रायर आणि फूड प्रोसेसर
इथे एअर फ्रायर आणि फूड प्रोसेसर ठेवणार आहे. एअर फ्रायर पण आहे आपल्याकडे, आम्ही तुम्हाला दाखवू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर माठ बघताय का तुम्ही? किती जुना आहे आजी हा माठ? हा ये बापरे.
दोन वर्ष.
आता काय ते रचायचंय कपाट.
ते बाथरूममध्ये ठेवू, तो ब्रश ठिकाणावर ठेवू आणि मग कपाट रचू आपण. कपाट रचू, इथल्या वस्तू रचू.
हे बघा, नवीन बेसिन बसवलंय म्हणून किती चमकतं बघा. मग तुम्हाला एक कपाट उघडून दाखवतो. टॅन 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 टॅन. तर बघू शकता तुम्ही हे कपाट कसं दिसतं स्वच्छ केल्यावर. भारी दिसतं ना? कमेंट करून सांगा. पेपर लावले आता इथे. पहिले खूप भुसा होता, इतका भुसा होता ना काय सांगू. तर काम करणाऱ्या माणसांमधून एकाला खोकला सर्दी होऊन गेली ती या भुसामुळे. हे बघा, इथे चेन लावलेले आहे त्यांनी डोअर स्टॉपर म्हणून. आणि इथे बघा मॅग्नेट.
अरे गपना त्या टायमाला बोलून
चलो, पंखा पुसायचा राहूनच गेला हा.
पहिले कोणी आम्ही मायलेकी बी जरी बोलत राहिलो तर लगेच तो माझ्या डबी पोरा तोडस. मग ती पोरली बी तशीच सवय ना, ती संजीने तशी याल ती सवय मजारच. कोणी महत्वानं बोलव, कोणी कसानं बोलव. तू काढच व्हिडिओ काढ, मला काही घेणं देणं नाही. तू मला ब्लॅकमेल करतो का?
नाही, असंच टाइमपास.
मग तू तोंड्या
नाही ना, नाही ना.
करते बाकीचा कट कर कर उरकाव लाव त्याला.
चला व्हिडिओ अपलोड करतो.
मूर्ख. ती अशी दांडी असं करायला तिने का मला दाखवायला सरी असं.
अगं बाई, आजचा व्हिडिओ
काय गो?
असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा.